यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती लाडक्या बहिणींची फसवणूक हे याच सत्तेतल्या लोकांनी केलेली आहे असं एकंदरीत त्यांनी वक्तव्य केलं आणि सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे या संदर्भात आपण मागणी करणार आहोत फसवणूक आता असं आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत म्हणजे आणि दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं कारण त्यांनी आता स्वतः आमचं महायुतीचं सरकार पंधराशे देत होतं त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा दरोडा नव्हता म्हणजे तो ती योजना झाली आणि आम्ही महायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदेसाहेबांच्या ज्या खाली ती राबवली तो दरोडा झाला म्हणजे ही दुटप्पीपणा आहे ना यात काही नाही आता त्यांचे ते त्यांना कळाले की बाबा हे त्यांना वाटत होतं की पैसेच मिळणार नाही कोणाला जेवणार नाही अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या जातात त्याचा फटका ज्यांना मुळे बदनाम करायचं चाललंय बाबा जून जुलै मधला निकष वेगळा होता आणि आता डिसेंबर मध्ये निघालेला निकष वेगळा आहे तर संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला लाडके बहिणी योजनेमध्ये त्यांच्यावर कारवाई होणार का अशा प्रश्न कसं आहे आता याच्यामध्ये मला वाटतं आदिती ताईंनी सांगितले तटकरेंनी की जे निकषामध्ये बसत नाहीत म्हणजे त्यावेळेस पण तरी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र देऊन चुकीच्या पद्धतीनं या, चुकी चुकी या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांना आम्ही त्याच्यातनं हे काय असेल तपासणीनं हे करू आणि वस्तू कारण आपण ज्या काही योजना आहेत त्या योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आहे एखादं या योजनेला जर मी पात्र होत नसतो तरी ती मला योजना मिळाली पाहिजे असं म्हणून चालणार नाही आणि म्हणून त्याप्रमाणे हे होईल आणि समजा अधिकाऱ्यांनी मुद्दामून केला असेल म्हणजे काही नियोजन करून प्लॅनिंग करून तर कार्यवाही होईल पण समजा काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनात त्यावेळेला आल्याने आता आपल्या इथलीच बातमी होती की आपलं काय विलासपूर का तिकडच्या एकांनीच काहीतरी का पाच का सहा अकाउंट कुठे काढली त्यावेळेला म्हणजे आपल्या इथलीच बातमी होती आणि हा हो इथलंच कुठं आलो खटाव सहा अकाउंट आणि जास्त पैसे म्हणजे गरजू त्या दुसऱ्या महिलेला मिळाल्यास म्हणजे हे जे लूट करायचं झालं हे थांबलं था था। पाहिजे बाबा समृद्धी मार्गावर मार खेळ टाकून गाड्या पंक्चर करण्याचं प्रमाण वाढले त्यामुळे अपघात वाढले या संदर्भात काय नाही ही एक तशी गंभीर बाब आहे कारण अशा पद्धतीनं जर काही समाज कंटके करत असतील तर समृद्धी हायवेला जे काही सुरक्षा फोर्स तिथं दिली गेली असेल हायवेवर देखरेख करायला ती आणि आमचं बांधकाम विभाग आणि एम सी सर्वांचं यांना तिथं लक्ष जे केलं जाईल किंवा अशा पद्धतीने होऊ नये आणि जे कोणी असं समाजकंटक हे आहेत कारण एकतर लुटायचा प्रकार असू शकतो गाडी लुटण्याचा दुसरं म्हणजे एक तर तो हायवे स्पीडमुळे तिथं ऍक्सिडेंट होतात वाहनांचे टायर वगैरे हो नाही आता हे असं केलं तर दुसऱ्याच्या जीवाला पण आपण धोका निर्माण करतोय त्यामुळं नक्की अशा समाजकंटकांवर कार्यवाही करण्याचे सूचना दिल्या जातात महाराज आता तुम्ही जे पत्रकार संघाच्या कार्यक्रमामध्ये भाषण केलं त्यामध्ये तुम्ही बोलला की साताऱ्यात काल जाण्यासाठी तुम्ही एक ओव्हरब्रिज बनता सातारा जिल्ह्यामध्ये आपण काय म्हणतो ओव्हरब्रिज म्हणजे एक ती संकल्पना आहे आता त्याचा सर्व्हे वगैरे आपण करतोय कारण आपल्या आता आपला रोजचा अनुभव आहे की आपला जो समर्थ मंदिरचा परिसर आहे आणि वरचा रस्ता आहे की पर्यटक यायला लागले की पूर्ण ट्रॅफिक जॅम होतं आता हॅम्पनं पुढचा रस्ता चांगला झालाय पण तिथनं आपल्याला काय करता येते म्हणजे ही जे वाहतुकीची कोंडी होतीये ती सोडवण्यासाठी काय जे काय करता येईल त्याच्यावर जे उपाय मग एक म्हणजे ओव्हरब्रिज करता आला समजा समृद्ध मंदिरच्या किंवा अलीकडनं तो जर उचलून बोगद्याच्या इथं जर आपल्याला घेऊन ते वाहतूक सोडता आली तेवढं जर ती कोंडी कमी झाली असं एक हे आता सर्व टेक्निकल गोष्टी कारण आपल्याला आपल्याला माहिती आहे की आता चौक वगैरे ह्या अरुंद गोष्टी आहेत तिथं घरं आहेत आजूबाजूला म्हणजे जुनी घरं काय आपण पाडू शकत नाही नवीन होणाऱ्या बांधकामांना रोड वाइंडिंग बसतं ते कायद्यानं ठेवावं लागतं पण जुने घरांवर कार्यवाही नाही करतायत अॅक्विजिशन करायला लागतं त्याचे पैसे द्या वगैरे सगळ्या गोष्टी येतात पण या ह्याच्यामध्ये ओव्हरब्रिज करून असं म्हणजे दोन्हीकडच्या वाहतूक झाल्या तर चांगलंच आहे म्हणजे डेडिकेटेड कास्टला जाणार रस्ता समजा दोन आपल्याला बाजू बसवता आले एक सिंगल जरी बसलं एक बाजू तरी कासला जाण्यासाठी जर तर, तर खालचं तेवढं कंजेशन जे आहे खालच्या रोडवरचं ते कमी होईल हे एक संकल्पना आहे याचा अजून फायनल नाही पण प्रयत्न चालू आहेत बाबा सातरकारांचं म्हणणं आहे तुम्ही पालकमंत्री व्हावं जवळपास पालकमंत्री तुम्ही असल्याचं एकंदरीत क्लिअर झालेलं आहे मात्र अधिकृत घोषणा व्हायला का हा निर्णय तुम्हाला पण माहीत आहे हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आणि ती घेतील तो निर्णय आपल्याला सगळ्यांना मान्य राहील